पाटील मळ्यातील तो खड्डा देतोय अपघाताला निमंत्रण. इचलकरंजी येथील जय सांगली नाका ते महासत्ता चौक दरम्यान असणाऱ्या पाटील मळा येथे एक मोठा खड्डा पडला आहे. सध्या पावसाचे दिवस असून या खड्ड्यामध्ये पाणी साचून राहत आहे. तर या खड्ड्यात पाणी असल्यानं वाहनधारकांना रस्त्यावरचा अंदाज येत नाही. यामुळे अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे.
जय सांगली नाका येथून येणाऱ्या एकरी वाहतूक संपल्यानंतर सहकार नगरकडे जाणाऱ्या काही अंतरावर वळण आहे. या वळणाच्या थोड्या अंतरावर मोठा खड्डा पडलाय. या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना येथून जाताना मोठी कसरत करावी लागते. तर या ठिकाणी छोटे मोठे अपघात घडत आहेत. शिवाय या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून ते अपघाताला निमंत्रण देणारे ठरत आहेत. या गंभीर प्रश्नाकडे पालिका प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागानं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं नागरिकातून बोललं जाते. लवकरात लवकर हा खड्डा भरून घ्यावा अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.